तर हाके साहेब एका समाजाचं नेतृत्व करतायत आणि दारू पिऊन ते असं समाजाला नेतृत्व करतायत आणि ते आमच्या महाराजांबद्दल अतिशय खालच्या खालच्या पातळीवर जाऊन त्यांनी टीका केलेली आमच्या घराने आताची घटना अशी आहे की हा आमचा मराठा बांधव त्या ठिकाणी होता त्यांनी पाहिलं तो, तो हक्के दारू पित होते ह्यांनी आमच्या मराठा बांधवांना आम्हाला फोन करून तिथं बोलून घेतलं त्यावेळेस तिथून ते निघून गेले होते ते आम्हाला खाली रस्त्यामध्ये सापडले सापडल्यामुळे आम्ही त्यांना थांबवलं साहेब थांबा जरा दोन मिनिटं चर्चा करतात त्यांनी गाडीवरून उतरल्या उतरल्या आम्हाला शिवीगाई केली आम्ही फक्त दोन प्रश्न विचारणार होतो की तुम्ही छत्रपती संभाजीराजांबद्दल विशाल विशालगाडावरती त्यांनी आरवतच्या भाषेत बोलले ते आम्ही बोलू पण शकत नाही तुम्ही असं काय विचारलं आणि तुम्ही जरांगे पाटलांवरती आरोप करता चपटी वगैरे असले घानेरडे आरोप करता आणि तुम्ही आता स्वतः इथं काय करताय एवढंच आम्ही त्यांना विचारत होतो तर त्यांचे इतर ओबीसी बांधव आले आणि त्या बांधवांनी आमच्या इथलं आम्ही जे चार पाच जण होतो त्यांना अशी धमकी दिली की तुम्हाला आम्ही दोन महिन्याच्या आत खल्लास करू पोलिसांसमोर पाहू शकतो सुद्धा त्यांचे जे दोन तीन ते तिथे पण धमकी देतात महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका